नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. आपण आपल्या चॅनलच्या मार्फत अनेक मान्यवरांशी चर्चा करत असतो किंवा विविध घटनावरती आम्ही तुम्हाला बातम्याच्या माध्यमातून असेल किंवा राजकीय विश्लेषणं असतील किंवा सामाजिक काही घटना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आत्ता माझ्यासोबत एक असाच विषय घेऊन जे आहे ते विनोद खटके जे आहेत, व्हीएस पॅन्थर्सच्या वतीनं ते प्रत्येक वर्षी इथं सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळा ठेवतात. एकूणच त्यांना ती कल्पना का सुचली किंवा ती किती पत गरजेची आहे, या सगळ्या गोष्टीवरती आपण त्यांच्याशी आज चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, तुमचं पहिल्यांदा जनमनतकमध्ये मी खूप खूप स्वागत करतो. सुरुवात तुमची संघटना कधी सुरू झाली आणि अनेक संघटना आहेत, आपण बोटावर म्हणण्यापेक्षा ते कधी कागदावर बसणार आहेत एवढ्या संघटना आहेत, पण प्रत्यक्षात पाहिलं तर रोडवरती उतरणाऱ्या किंवा सामाजिक काम करणाऱ्या खूप कमी आहेत. त्यातली एक अपवादात्मक चांगलं काम करणारी आपली संघटना आहे आणि संकल्पना तुम्हाला कधी सुरुवात झाली आणि संघटनेची सुरुवात कशी झाली सांगा.
संघटनेचं म्हणजे सुरुवात इसवी सन 2010मध्ये झालेली आहे आणि संघटनेचं काम करण्याची इच्छा मनोमन सुरुवातीपासूनच होती. कारण चळवळीमध्ये काम करत असताना बऱ्याचशा घटना अशा घडून गेल्या की नंतर नंतर दलित पॅन्थरच्या नंतर दलित पॅन्थर ज्यावेळेस संघटना होती, दलित पॅन्थरचे विभक्त होऊन वेगवेगळे पक्ष निर्माण झाले. मग जे काही सामाजिक प्रश्न होते त्याच्यावर असं ठोस म्हणून कुणी आवाज उठविणारं नव्हतंच. मग आमची जी काही मित्र कंपनी होती ते सर्वजण म्हणजे चळवळशी रिलेटेडच होते. कुणी कॉलेजची चळवळ करत होतं, कुणी म्हणजे गल्लीबोळातली एरियातली चळवळ करत होतं, कुणी आपल्या आपल्या गाव तालुक्याची चळवळ करत होतं. मग सर्वजण एका जागी आलो आणि विचार केला की बाबा आपण एखादं रजिस्ट्रेशन करू, जेणेकरून आपण एखादी संघटना काढल्यानंतर आपल्याला कामाला कुठंतरी म्हणजे एखादं लेटर पॅड येईल, त्या लेटर पॅडच्या माध्यमातून आपल्याला आवाज उठवता येईल. मग वेगवेगळ्या मग जिल्हाधिकारी असतील, मनपा आयुक्त असतील, या मग SP साहेब असतील, अशा पोलीस अधीक्षक साहेब असतील, यांना भेटायला जायचं म्हणजे काहीतरी आपल्याजवळ डॉक्युमेंट लागेल किंवा काहीतरी एखादं काय म्हणतात त्याला ID लागेल, जेणेकरून आम्ही व्हीएस पॅन्थर नावाची संघटना उभी केली.
आयडीला.
आणि व्हीएस पॅन्थर युवा संघटनेमध्ये जे काही पदाधिकारी होते सर्व एक जीवाचे एक मताचे होते आणि बरेचसे ह्याच्यामध्ये एज्युकेटेड लोक आहेत, म्हणजे सर्रास 90-95% एज्युकेटेड लोकांची ही संघटना आहे. आणि एज्युकेटेड लोकांच्या सहवासामुळं वेगवेगळे विषय याच्यामध्ये आले आणि त्या विषयावर आम्हाला काम करण्याची संधी मिळत गेली.
बरं, आता काय होतं की संघटना म्हणलं की आपल्या लातूर शहरामधलं, तर लातूर शहराचं बोलूयात आपण, एक लोकांचा बघण्याचा संघटनेकडे दृष्टिकोन वेगळा झाला होता. पण व्हीएस पॅन्थर ज्या पद्धतीनं आता जी आता तुम्ही ज्या उद्याच्या 26 तारखेला जो सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा ठेवला आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली का बाबा बरेचसे काम आहेत किंवा ही गोष्ट केल्यावर ही समाज हिताची होऊ शकते किंवा गोरगरिबांच्या हिताची होऊ शकते?
बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की मला डोक्यात घ्या, मला डोक्यावर नका घेऊ. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मिरवणुका निघतात, त्या मिरवणुकाचा खर्च अमाप होतो. आम्ही कुणाला सांगण्यापेक्षा, म्हणण्यापेक्षा की मिरवणुका काढू नका, वेस्ट खर्च करू नका, ते म्हणण्यापेक्षा आपण तर काहीतरी करू आणि ते आपण करून लोकांना मेसेज देऊ. इतर सर्व आपले जे काही सहकारी बांधव आहेत त्यांना मेसेज कुण्या पद्धतीनं देऊ की बाबा व्हीएस पँथर युवा संघटना ज्या पद्धतीनं उपक्रम राबवते त्या पद्धतीनं तुम्ही पण उपक्रम राबवला तर बऱ्याचशा गरजू लोकांना त्या उपक्रमाचा फायदा होऊ शकतो.
फायदा होऊ शकतो.
हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही व्हीएस पँथर युवा संघटनेच्या वतीनं प्रत्येक जयंतीला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. त्याचं मूळ कारण असं आहे की सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळाच का, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बरेच स्लम भाग आहेत, बरेच गरीब वस्त्या आहेत. त्या वस्त्यामध्ये काही लेकरं असे आहेत, म्हणजे मी कुणाला म्हणत नाही की असं एकदम चुकीचं व्हायले, पण काही आमच्या निदर्शनास असं आलं की लेकरांचे वय वाढत चालले. आता धुणं भांडे जर एखादी माता करत असेल तर तिला 2, 3, 4 हजार पगार असेल.
माहित आहे.
त्या पगारीमध्ये तिनं तिचा उदरनिर्वाह करायचा, घर चालवायचा, प्रपंच चालवायचा, लेकरांचं एज्युकेशन करायचं का लेकरांचे लग्न करायचे, हा खूप मोठा यक्ष प्रश्न त्या मातांसमोर म्हणजे आम्हाला निदर्शनास आला. आम्ही बऱ्याचशा आमच्या भागातील लोकांना भेटलोही, भेटून त्यांना विचारपूसही केली की बाबा तुमचं मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, तर आम्ही एखादी वस्तू देऊ, एखादं काही आमच्या संघटनेच्या मार्फत जी काही मदत होईल, जे व्यर्थ खर्च आहे तो टाळून आम्ही तुम्हाला काही मदत करता येईल तर एखादी वस्तू वगैरे देऊन, पण ती एखादी वस्तू आपल्यासारखं एखादी वस्तू देऊन त्यांचं भागणार नव्हतं. कारण लग्न म्हणल्यानंतर मग संसार उपयोगी साहित्य आले, कपडे आले, काय जे काही साहित्य लागतंय, मग मणी मंगळसूत्र जोडव्यासहित सगळं आलं आणि जेवणाची वराडी मंडळीची सोय सुद्धा आली. आपण एखादी वस्तू देऊन बाकी सगळ्या वस्तू त्या माताला कुणाला ना कुणाला मागावंच लागत होतं.
वेळ लागला.
मग आम्ही असा विचार केला की बाबा आपण जी मिरवणूक काढतो, आपण जी जयंती काढतो, तो खर्च टाळून आपण विवाह सोहळा घेतला तर काय होईल. मग आम्ही त्याचं एक स्ट्रक्चर उभं केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सांगितलेलं आहे, एक मोठा मोलाचा संदेश दिलेला आहे की तुमच्या कमाईतला 20% हिस्सा हा समाजकार्यासाठी खर्च करा. मग आमचे जे काही मित्र कंपनी, आमच्या संघटनेतले जे काही पदाधिकारी आहेत, कोणी व्यावसायिक आहे, कोणी एखादा छोटी मोठी नोकरी करतंय, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात आमच्या संघटनेचे पदाधिकारी काम करत असतात. आमचा हेतू एकच आहे की वर्गणी बिलकुल मागायची नाही.
हं.
त्याचं मूळ कारण ज्या जुन्या काळात वर्गणीची गरज होती त्या काळात वर्गणी मागितली जात होती आणि ती योग्य पण होती, कारण कार्यक्रम राबवायचे म्हणल्यानंतर पेईंग कॅपॅसिटी आपल्या लोकांची बरीच कमी होती.
दिले जात नाही. हं.
मग आमचा हेतू तोच होता की बाबा विवाह सोहळा घ्यायचा तर सर्वजण कॉन्ट्रीब्युशन करून आपण विवाह सोहळा घ्यायचा.
हं.
हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही विवाह सोहळा राबवण्याचा निर्णय घेतला.
मला एक सांगा, आता तुम्ही जी म्हणलात की बाबा त्याला एवढा खर्च लागत असतो किंवा त्यांच्या शैक्षणिक त्यांचे काम करायचं, मुलाला शिकवायचं का त्यांचे लग्न करायचे, ह्या तुमच्या विवाह सोहळ्यातून असं बी कदाचित तुम्हाला असं निदर्शनास आलं असेल की जी हुंडाबंदी जी कायदा आहे इथे, तर आता सामूहिक विवाह सोहळा मला तर हुंड्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर, प्रश्न
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की अजूनही आपण हुंडाबंदी कायदा जरी लागू असला किंवा चालू जरी असला तर ती प्रथा आहे. मग ते एखादं गरीब कुटुंब लग्नासाठी मग तो कुठल्या तर सावकाराकडे जायचा, एखाद लाख रुपये 2 लाख रुपये व्याजी काढायचा, मुलीचं लग्न करायचा, मुलगी तर तिच्या सासरी जायची, ती नांदायची, पण तो तिचा वडील, तिचे आई वडील, तिचे भाऊ जे ते कर्जबाजारी व्हायचे.
बरोबर बरोबर.
ह्याच्यामुळे कुठं तर थांबलं गेलं का?
माझं तर वैयक्तिक मत आहे, म्हणजे ज्या ज्या लेकरांचे, ज्या ज्या मुला मुलींचे मी आजपर्यंत विवाह सोहळ्यामध्ये लग्न लावून दिलोय, मला तर 100% खात्री आहे की त्या आई वडिलांना तरी किमान सावकाराकडे जाण्याची गरज पडली नाही.
हम्म. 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 वा.
आणि दुसरं एक, मी प्रत्येक विवाह सोहळ्याच्या अगोदर एक आवाहन करतोय की बाबा शेतमजूर असतील, शेतकरी असतील, आता शेतकरी आत्महत्या का होत आहेत तर एक तर एज्युकेशन आणि दुसरं मुलींचं लग्न, ह्या दोन गोष्टी प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्याला कारणीभूत आहेत.
हम्म. काय होतं, बरोबर. हम्म. लग्न काय
आता सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाला सुद्धा शिक्षणाचा पर्याय उभा झालेला आहे आणि जे महात्मा फुले आहे किंवा भारती असेल, बार्टी असेल, आरटी असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातून आता ज्या त्या जाती धर्माच्या लोकांना शिक्षणाचा एक पर्याय उभा झालेला आहे, मोफत शिक्षणाचा.
बार्टी असेल, बार्टी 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 आरटी असेल आता. हम्म. हम्म.
मग आमचा हेतू तोच आहे. मी काल परवा ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली, पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं की सरकारच्या धोरणाविषयी आम्ही उदासीन आहोत, कारण विवाह सोहळा ही संकल्पना मुळात शासनानं राबवली पाहिजे.
हम्म. बस. हां.
त्याचं मूळ कारण काय, आता पाठीमागं ज्या वेळेस शिवकुमार डिगे म्हणून आपल्या धर्मदायाला एक आयुक्त आले होते, त्यांनी एक वेळेस एक विवाह सोहळा घेतला, तो विवाह सोहळा एकदम थाटात झाला.
हम्म. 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 हम्म.
मग माझं म्हणणं तेच आहे की शासनाने ह्याच्यात झालाच नाही, त्याच्या अगोदर पण झाला नाही, अगोदर झाला नाही किंवा नंतर झाला नाही.
त्यानंतर कधी लातूरमध्ये विवाह सोहळा झालाच नाही ना, त्याच्या अगोदर पण झाला नाही. हम्म. हम्म.
मग आमचं म्हणणंच ते आहे की शासनाने जे कामं करायला नियमानं पाहिजेत ते आमच्यासारख्याला करायची गरज पडायला.
हम्म. हम्म.
जर शासनाने केलं तर आम्हाला करायची गरज राहणार नाही ना, किंवा पडणार पण नाही.
गरज पडायला. बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात, करोडोचे पैसे खर्चून डान्सिंगचे कार्यक्रम असतील, गायनाचे कार्यक्रम प्रशासन घेतं.
होतात. बरोबर.
जर प्रशासनाचं तुमचं असं म्हणणं आहे की जर समजा असे काही विवाह सोहळे घेतले तर त्या बऱ्याचशी लोकांना मदत होऊ शकते. मला सांगा भाऊ की तुम्ही एवढं हे सगळं आता करताय, एवढं लोकांच्या मदतीला जाताय, तुमचा असा एखादा प्रसंग आहे का त्या विवाह सोहळ्यामध्ये? आता काय होतंय की प्रत्येकजण श्रीमंत नाही म्हणून तो इथं येतोय किंवा त्यांना गरज आहे म्हणून तो इथं असा भाग नाही, पण काही कारणही असू शकतात ते इथं सामुदायिक ते सर्वधर्मीय विवाह सोहळ्यात येतात. असं कधी तुमच्या निदर्शनास आले किंवा तुमच्या मनाला अशी एखादी गोष्ट लाभली की बाबा आपण हे चांगलं काम करतोय समाजासाठी, एखादा प्रसंग?
एखादा प्रसंग म्हणजे काय झालं, हो, ज्यावेळेस आमचा दुसरा विवाह सोहळा झाला त्या विवाह सोहळ्यामध्ये एक आई वडील आले.
आता 5 वर्ष झालेत हो. हम्म. हम्म.
आई वडील आले आणि माझ्या असं डोक्यावर हात फिरवले आणि मया केली की बाबा माझ्या मुलीला सक्का भाऊ नाही आणि तूच माझा मुलगा आणि माझ्या मुलीचा भाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
हा म्हणजे असं आम्हाला वाटलं की तू आमचा खरोखरच मुलगा आहेस आणि माझ्या मुलीचं लग्न भाऊ म्हणून तू केलास.
हम्म. भावा म्हणून, हां.
त्यावेळेस म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरले जे भाव होते ते एवढे भावनिक होते की अक्षरशः कितीही कठोर मनाचा असला तर तो रडल्याशिवाय राहत नव्हता.
हम्म. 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 रडल्यास.
अशा पद्धतीचा भाव ह्या विवाह सोहळ्यात आम्हाला पाहण्यासाठी मिळाला.
बरं, ते बऱ्याचदा काय होतंय की अनेक लोक, नाव नाही घेणार पण अनेक लोक ना फक्त फोटो सेशनसाठी, जसं की राखी म्हणलं की बाबा राखी बांधणं किंवा फोटो काढणं, ही माझी बहीण ती माझी बहीण म्हणून ते टाकण्यापेक्षा एक आत म्हणजे आपली जी आत्मीयता असते किंवा जी आपली आपुलकी असते ते माणसापर्यंत पोहोचण्याचं काम व्हीएस पँथर करते आणि त्याचबरोबर विनोद खटके आणि त्यांची टीमसुद्धा करते.
हो,
मला एक अजून एक असं तुमच्या बाबतीत कळालं की ही तुम्ही लग्न लावून देता, पण लग्न लावल्यानंतर पण तुम्ही त्या सगळ्या भरमंडपात त्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये असं सांगतात की बाबा लग्न तर लावलंय मी, आता मी सामूहिक सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये तुमचं लग्न लावलंय, पण ज्या भावांना किंवा ज्या बहिणींचं लग्न लावलंय किंवा ज्या भावांना त्यांनी त्या मुली तिथं त्या लग्नामध्ये त्या जोडप्यांना दिलेत त्यांना देखील तुम्ही सांगतात की बाबा मी लग्न लावल्यापुरतं नाही, ह्याच्या पुढे देखील माझं तो काम आहे, असं कधी कसं सांगतात?
नक्की. मी का सांगतोय तसं, तर बऱ्याचशा आता ह्या विवाह सोहळ्यामध्ये जे लग्न होतात ते एकदम गरीब कुटुंबातले असतात आणि ज्यावेळेस लग्न होतंय, लग्न झाल्यानंतर असं त्यांना वाटतं की आता ह्या मुलीचं लग्न झालंय म्हणजे ती माझी बायको, ती माझी गुलाम झाली, अशी मानसिकता आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी बघण्यास मिळते.
गरीब <laughs> आज सुद्धा हो हो.
मग मी आवर्जून का सांगतोय की बाबा हे सगळ्या माझ्या बहिणी आहेत आणि ह्या बहिणीचा भाऊ विनोद खटके आणि व्हीएस पँथर युवा संघटनेतले सगळे पदाधिकारी, तुला ह्या बहिणीला त्रास द्यायचे म्हणजे त्रास झाल्यानंतर कोण येणार आहे, तर व्हीएस पँथर युवा संघटना येणार.
हम्म. हम्म. व्हीएस पँथर.
हे ठणकावून का सांगतोय मी, तर त्या माझ्या बहिणीला सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे.
हां. हम्म, हम्म.
आणि माझ्या बहिणीला सुद्धा मी सांगतोय की बाई तू असं नको करू की तुझा भाऊ विनोद खटके आहे म्हणून मी मनमानी करेन, असंही व्हायला नको आहे.
बरोबर आहे.
तिथं तू असं नांद की तुझ्या भावाचं म्हणजे विनोद खटकेचं आणि व्हीएस पँथर संघटनेतल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं नाव निघालं पाहिजे की त्याची बहीण खरोखरच चांगलं नांदली आणि चांगलं नांदत आहे.
प्राधिकाऱ्याचं. हम्म. खरंच चांगले नांदते.
हे म्हणजे आमचा मॅसेजच देण्याचा हेतू हा आहे की बाबा सुखा समाधानात त्यांचा संसार लागावा.
आणि हे सुद्धा मी सांगतोय की तुमचे लेकरं उद्या झाल्यानंतर तुम्ही संघटनेला संपर्क करा, RTEच्या कायद्यानुसार तुमच्या लेकरांचे ॲडमिशन सुद्धा फ्री करून देऊ.
ॲडमिशन. वा.
आणि ज्यावेळेस आम्ही छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं शालेय साहित्य आम्ही वाटप करतो, ते सुद्धा आम्ही त्यांना सांगून दिलं की ज्यावेळेस तुमचं लेकरू शाळेत ॲडमिशन घेईल त्यावेळेस शालेय साहित्य सुद्धा व्हीएस पँथर युवा संघटना प्रोव्हाइड करेल.
20 पर्यंत. वा वा, अच्छा.
म्हणजे इथपर्यंत असं नाही की लग्न सोहळा झाला आणि आमचा संबंध संपला असं म्हणणाऱ्यापैकी आम्ही नाही आहोत. ज्या मुलींचं लग्न झालंय म्हणजे त्या बहिणी फक्त स्टेजवर बोलण्यापुरत्या नसून त्या खरोखरच माझ्या बहिणी मी स्वतः समजतोय आणि माझ्या संघटनेतला प्रत्येक पदाधिकारी त्या मुलींना बहीण समजूनच त्यांच्या अडचणीला धावून जातोय. त्यांना हे पण आम्ही सांगतो की तुमचं जर कुठली हॉस्पिटलची अडचण असेल, मग डिलिव्हरीची असेल, कुणी आजारी असेल, कुठलं ऑपरेशन असेल, तर जे योजनेमध्ये ऑपरेशन होतात ते व्हीएस पँथर संघटनेच्या वतीनं योजनेचे जे काही डॉक्युमेंट लागतात किंवा एखाद्या डॉक्टरला बोलावं लागतंय ते आम्ही स्वतःहून जाऊन बोलतो आणि त्या भगिनीसाठी आम्ही सदैव प्रयत्न करत असतो.
योजनेमध्ये म्हणजेच की रक्ताच्या नात्यापेक्षा अजून एक वेगळं नातं असतं जे की खरंच मदतीला धावून येतं, अशा पद्धतीचं तुमचं काम आहे. एक छोटासा आणि शेवटचा प्रश्न असा आहे, कधीतरी असा एकांतात बसल्यावर किंवा आता 5 वर्ष, आता 5 वर्ष सुरू आहे तुमचं, जवळपास 100च्या पुढं आकडा जातो तुमचा माझ्या मते ह्या विवाह सोहळ्याचा, असा कधीतरी एखाद्या जोडप्याचा फोन आला की साहेब तुमच्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आम्ही लग्न लावलं, आज आमचं कुटुंब चांगलं चाललंय, माझी मुलं शिक्षण घेतात, असा एखादा प्रसंग छोटा?
गेला
<laughs>
नाही, आता तसे तर बरेच फोन येतात.
हां.
आता पाठीमागं जे आमचे दुसरा पहिला विवाह सोहळा झाला ना, ज्यांना ज्यांना लेकरं झाले ना ते कोण पेढे आणले, कोण जिलेबी आणले, म्हणजे आनंदामध्ये मी जसं म्हणतोय की बाबा त्या माझ्या भगिनी आहेत, तर त्या सुद्धा मला त्याच नात्यासारखं भाऊ समजून की बाबा एखाद्या बहिणीला जर काही मूलबाळ झालं तर भावाच्या घरी कसे पेढे जाते, जिलेबी जाते, त्या पद्धतीनं सुद्धा माझ्या ऑफिसला म्हणजे त्या भगिनी माझ्या काही पेढे असतील, जिलेबी असेल किंवा कुठला आनंदाचा कार्यक्रम असेल तरी सुद्धा त्या माझ्या भगिनी, ते माझे झालेले भाऊजी म्हणा, ते इन्व्हाइट करत असतात आणि आम्ही जात पण असतो.
<laughs> हां. नात्यासारख्याच. जलेब जाते. इन्व्हाइट करतात. बरं, आता थोडक्यात स्वरूप सांगा तुमचं, 26 तारखेचं कसं कसं असणार आहे सगळं?
26 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सर्व लग्न लागणार आहे, पण त्या अगोदर 12 वाजल्यापासून जेवणाची सोय सुरू होणार आहे. 12 वाजता स्वयंपाक रेडी असेल. जे वराडी मंडळी येणार आल्याबरोबर एकदा जेवण करणार, कारण सगळे गरीब म्हणजे स्लम म्हणजे गरीब गावखेड्याचे लोक असतात आणि जेणेकरून त्यांनी इथं येऊन बाहेर जाऊन जेवण करून संध्याकाळचं जेवण लग्नात करून महत्व राहणार नाही.
गावखेड्याचे. हां, ते सामूहिक विवाह सोहळ्याला महत्वच राहणार नाही ना.
त्यामुळे आम्ही काय करतो की 12 वाजता वराडी मंडळी आले, 12ला येऊ 1ला येऊ, ते चालूच असतात यायला आणि जसजसं ते येतील तस तसे ते जेवण करत असतात.
बरोबर.
आल्यानंतर आल्याबरोबर एकदा जेवण आणि जात्या वेळेस एकदा जेवण. सर्व मान्यवर येतात 7-7:30ला.
मान्यवर कोण कोण आहेत ते?
मान्यवर राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे साहेब, तसेच लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी कामगार मंत्री आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, माजी पालकमंत्री, उच्च शिक्षण तंत्र शिक्षण मंत्री माजी आदरणीय अमित भैया विलासरावजी देशमुख साहेब, औसा मतदारसंघाचे आमदार आदरणीय अभिमन्यू भैया पवार साहेब,
अभिमन्यू पवार.
विधान परिषदेचे आमदार रमेश अप्पा कराड साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख साहेब, अहमदपूर मतदारसंघाचे आमदार आदरणीय बाबासाहेब पाटीलजी, माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेब, माजी आमदार वैजनाथ दादा शिंदे, लातूरचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अजित पवार गटाचे ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे साहेब, ज्या त्या वेगवेगळ्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शैक्षणिक क्षेत्रात असतील, वैद्यकीय क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवर त्या विवाह सोहळ्यात आवर्जून उपस्थित असतात.
बाबासाहेब, सामाजिक विशेष म्हणजे उज्ज्वल निकमची पण उपस्थिती काय ते पाहिलं पण.
उज्ज्वल निकम साहेबाला आम्ही भेटून आलो आणि त्यांनी सांगितलंही की मी नक्की येतो. त्यांचं इलेक्शन मतदान होतं त्यांचं 20 तारखेला. ते म्हणले विनोद मी सर्व आढावा घेतो, काय म्हणजे जसा वेळ मॅनेज होईल तसं मी येऊन जातो.
तसं
आणि पुण्याचे उद्योजक आहेत रामभाऊ जगदाळे, पुण्याचे माजी नगरसेवक आहेत अण्णाजी प्रशांत अण्णा मस्के, आणि धर्मगुरू आहेत रविदासिया धर्माचे धर्मगुरू सुखदेव महाराज आहेत. असे वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या जाती धर्माचे धर्मगुरू असतील, आमचे बोधाचार्य असतील, हिंदू धर्मातील देवबाप्पा असतील, मुस्लिम ज्यांनी लग्न लावतात मुस्लिम लग्न ते काजी असतील, मौलवी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर बिलकुल लग्न लागणार आहेत.
सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले. म्हणजे ज्याच्या त्याच्या धर्मा पद्धतीनं ते लग्न होणार.
आणि कसं असतंय, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या जातीचा धर्माचा स्वाभिमान असतोय.
धर्माचा स्वाभिमान असतो.
म्हणून आम्ही कधीच म्हणत नाही की मी लग्न लावून दिलं म्हणजे सगळे लग्न बौद्ध पद्धतीनं करा, असं कधीच म्हणत नाही.
माझ्या पद्धतीनं नाही नाही, बरोबर.
त्यासाठी ज्या त्या जातीनुसार ज्या त्या धर्मानुसार आम्ही लग्न लावून देत असतो.
चांगली गोष्ट आहे. अतिशय सुंदर संकल्पना घेऊन व्हीएस पँथर लातूरमध्ये कार्यरत आहे. जवळपास 4 वर्ष झालं आहे त्यांचा उपक्रम सुरू आहे. आता हे 5वं वर्ष आहे. 100चा आकडा पार करतायत ते सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये. आज समाजामध्ये संघटनांची अशा सामाजिक काम करणाऱ्या, अशा म्हणतोय विशेष म्हणजे जाणीवपूर्वक अशा सामाजिक काम करणाऱ्या संघटनांची अत्यंत गरज आहे. त्या पद्धतीने ज्या जसं म्हणले की बाबा जे खरंच ज्या गोरगरीब समाजाला किंवा ज्या माणसांना ह्या सगळ्या गोष्टीची गरज असते ते तरी कुठंतरी प्रशासनाने ह्या देखील गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं की यांनी RT BARTI जसं म्हणलं की बाबा जे शैक्षणिक खर्चापेक्षा सगळ्यात मोठा खर्च लग्नाचा कदाचित असू शकतो. अनेक लोक, अनेक जे गोरगरीब कुटुंब आहेत ते कर्जबाजारी या लग्नाच्या माध्यमातून होत असतात आणि ते आयुष्यभर कर्ज फेडत असतात. मात्र एकत्रित सामूहिक सर्वधर्मीय विवाह सोहळा घेऊन त्यांचा तो खर्च ते वाचवण्याचा प्रयत्न करतात. एवढंच नाही तर ते लग्न लावून फक्त फोटो सेशन किंवा व्हिडिओ सेशन किंवा रील्स बनवण्यापुरतं नाही, तर त्यांचे मुलं बाळं होईपर्यंत त्यांना काही अडीअडचणी आल्या, त्यांना हॉस्पिटलचे काही खर्च आले, अनेक शैक्षणिक खर्च अडचणी आल्या, तर या अडचणीमध्ये धावून जाणार व्हीएस पँथर आज एक स्तुत्य उपक्रम घेऊन आपल्या लातूरमध्ये काम करत आहे आणि त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
अशाच आपल्या माध्यमातून आपण गोरगरीब जनतेच्या कामाला यावं हीच आपल्याला विनंती करतो. आणि आपल्यासोबत जे होते जे व्हीएस पॅन्थरचे जे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके, आणि नक्कीच तुम्ही देखील 26 तारखेला, 26 म्हणजे उद्याच्या 26 मेला रविवारी तुम्ही देखील या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यास एक हेच निमंत्रण समजा की मीच म्हणतो की बुवा हेच निमंत्रण समजून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या सगळ्या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं, ते देखील तुम्ही तुमची उपस्थिती लाभा.
26 मे रविवार. नक्की नक्की.
धन्यवाद.